शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, सकाळचे वाजलेले आहेत 6:45 आणि माझी चालू आहे गॅसची पूजा. सकाळी नेहमीप्रमाणे पहाटे 5ला उठले होते आणि मग उठल्यापासूनचं आज रुटीन शेअर केलेलं नाही, कारण आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी मला खूप जास्त कामं असतात आणि शुक्रवारची पूजासुद्धा मांडणी असते, पूजेची मांडणी असते, मग व्हिडिओसुद्धा खूप मोठा होतो. त्यामुळे सकाळपासून रुटीन मी जे आहे ते शेअर केलेलं आहे, पण उठल्यापासून केलेलं नाही. तर आजचा व्हिडिओ खूप छान सुंदर असणार आहे, शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया आणि नवीन दिवसाची नवीन छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे, कामाला लागलेली आहे. डायरेक्ट आंघोळ करून आले आणि गॅसची पूजा करायला घेतलेली आहे. देवाला नमस्कार केला, देवघरातला दिवा प्रज्वलित केला आणि आता आज अन्नपूर्णेची पूजा, कारण आज आहे शुक्रवार. गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी अन्नपूर्णेची पूजा माझ्या किचनमध्ये नेहमी असते. तर इकडे छान असं मस्त सकाळचं सकाळचं वातावरण आणि किचनमध्ये आल्यानंतर खूप फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं, कारण सकाळी रात्रीच आपण किचन वगैरे सगळं साफ केलेला असतो आणि सकाळी उठल्यानंतर मग आपल्याला कामालासुद्धा लागायला छान वाटतं. बघा, जर किचन आपण रात्री टकाटक छान करून ठेवलेला असेल तर सकाळी उठले की फ्रेश मोडने आपण स्वयंपाकाला लागतो किंवा आपल्या कामाला लागतो. तर ते माझी सकाळचीच वेळ आहे, मस्त असं गॅसची पूजा करून घेतली. चहा नाही ठेवलेला आणखीन, चहाच म्हटलं आधी गॅसची पूजा करून घ्यावी. बाकीच्या मेंबरांची आंघोळ चालू आहे, काही काहींची झालेली आहे. मिस्टर तर 6:30लाच जातात, त्यामुळे त्यांची आंघोळ झालेली आहे. ते दूध वगैरे घेऊन ते सकाळी 6:30लाच कामावरती गेलेले आहेत. सकाळी सकाळी गॅसची पूजा झाली की त्यानंतर चहाला ठेवलं आणि चहाला ठेवून तुळशीची पूजा वगैरे करायला जाते. तर असं माझं रोजचं ठरलेलं रुटीन आहे. तर काय झालेलं आहे आता बघा, ऊन खूप कडक पडायला लागलेलं आहे आणि तुळस जी आहे ती सगळी पानं जी आहे ती सुकल्या सुकल्यासारखी झाली होती. मध्ये पण 4-5 दिवस तुळशीची पूजा वगैरे नव्हती, देवांची पूजा नव्हती, त्यामुळे तर आज मला जास्तीचं पाणी घालावं म्हणलं. पाणी आल्यानंतर तुळशीला एक तांब्या मोठा भरून पाणी घातलं की मग रोजचं फक्त आपला हा छोटा एक तांब्या घातला तरी चालतं, पण एखाद्या दिवशी आठवड्यातनं एकदा दोनदा. आता इथून पुढे तुळशीला पाणी खूप जास्त घालावं लागतं आणि पोर्चमध्ये दिवसभर ऊन येतं. एकदा सकाळी दिवस उगवला की तिथून पुढे दिवसभर ऊन राहतं पोर्चमध्ये. तर तुळशीची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर आलं होतं नळाला पाणी. नळाला पाणी आलं की मग सकाळचं सकाळचं ताजं ताजं पाणी देवाला तांब्या पण भरून घेतला, सूर्याला जल अर्पण करायला पण घेतलं. आणि बघू शकता इकडे आई आहे इथं, त्यामुळे आईने सकाळची ही भांडी वगैरे घासली होती. रात्रीची भांडी तशीच होती. शक्यतो आमची भांडी रात्रीची नसतात, पण आता जास्तीची भांडी होती. घरामध्ये मेंबर जास्त असले की भांडी जास्त पडतात, त्यामुळे रात्रीचा गारठा होता त्यामुळे. आणि तिला सवय आहे अशी बाहेर बाहेर भांडी घासायची. तर इकडे असं थोडासा तुम्हाला पसारा दिसेल, पण सकाळी गावाकडचं वातावरण असंच असतं, सगळीकडे कामाची लगबग असते. त्यामुळे पाणी आलेलं होतं, मोटर लावलेली होती, त्यामुळे इकडे भांडे वगैरे भरून ठेवलेले आहेत. आणि हे सगळं आईचं काम आहे, हे भरून ठेव ते भरून ठेव. मी काही जास्त पाणी वगैरे भरून वगैरे ठेवत नाही, कारण टाकीत पडतं आणि वरच्या टाकीत पडतं पाणी, त्यामुळे मी काय पाणी वगैरे भरून ठेवत नाही. रोजचं माझं नसतं असं, पण आईला वाटतं हे भरून ठेवावं भांडं ते भरून ठेवावं, त्यामुळे ती सगळी भांडी भरून ठेवते. तिला कसं आहे, मोठी टाकी आहे त्यामुळे भरून ठेवायची गरज नाही लागत पाणी, पण तिला असं वाटतं. आणि कसं असतं थोडंसं म्हाताऱ्या माणसाचं थोडं वेगळंच पडतं, त्यामुळे ती हे भरून ठेव ते भरून ठेव, तिने सगळी भांडी भरून ठेवली. आणि मग मी देवाला ताजं पाणी घेत असते देवाला आणि तुळशीलासुद्धा. बघा आता खूप दिवस झालं तुळशीला जास्तीचं पाणी नव्हतं, म्हटलं एकदा तुळस अशी गच्च भरून पाणी ओतावं, म्हणजे तुळस अशी टवटवीत हिरवीगार फुटेल. आता ह्या दिवसामध्ये तुळशीला पाणी एक तांब्या बारका छोटा तांब्या असतो ना तो मी वाहते, तर तेवढं पाणी पुरेसं होत नाही, म्हणून मग मी एक मोठा कलश भरून जो आहे तो तुळशीला पाणी घातलं. त्यानंतर इकडे सूर्यदेवाला जल अर्पण करण्यासाठी सुद्धा स्वच्छ असं पाणी आणलेलं आहे आणि स्वच्छच पाण्याचं शक्यतो घरातलं ताजं पाणी जल अर्पण करावं सूर्यदेवाला. इकडे त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल टाकलेलं आहे आणि आता आलेले आहे मस्त असं टेरेसला. तर वातावरण बघू शकता किती सुंदर आणि सकाळचं छान असं वातावरण झालेलं आहे. आणि श्री स्वामी समर्थ. तर बघा, मस्त असं सूर्यनारायण उगवलेला आहे आणि मी आज आलेले आहे वरती टेरेसला सूर्याला जल अर्पण करायला नेहमीप्रमाणे. तर मस्त असं जास्त उगवलेला नाही, म्हणजे काय होतं, जर आपण उशीर केला पाणी घालायला येण्यासाठी तर सूर्याला आपल्याला ज्या धारेतनं बघायचं असतं तर ते बघता येत नाही, आपल्या डोळ्याला पाणी येतं. पण आता बघा व्यवस्थित असं मला सूर्याला जल तर बघा, रोज सकाळी जर आपण असं सूर्याला जल अर्पण केलं तर आपल्याला खूप अशी दिवसभरामध्ये एनर्जी येते आणि दिवससुद्धा खूप चांगला आणि छान जातो. त्यामुळे माझं हे रोजचं नेहमी ठरलेलं रुटीन आहे. तर त्यानंतर दुकान तर अगोदरच उघडलं होतं, कारण दुकान आमच्या घरामधलं कोणी ना कोणी उघडतं, मी नाही उघडलं तर बाकीचे कोणी ना कोणी उघडतात, त्यामुळे दुकान उघडलेलं आहे. आणि काल एक मला कमेंट आली होती की तुम्ही जे माझ्याकडे बघा अशी ही वस्त्र जी आहेत ती खूप आहेत, पण काल एखाद्या वेळेस पुसलं गेलं असेल, मी काही एवढं लक्ष दिलं नाही, पण मला काल कमेंट आली होती. पण मी नेहमी कधीही अगोदर फोटो पुसून घेते आणि त्यानंतर जे दुसरं कापड असतं त्या कापडाने मी खालचं सगळं पुसून घेत असते. आजसुद्धा तुम्ही बघू शकता मी आणताना दोन कापडं आणलेले आहेत. एक असा साधा रुमाल आहे तो जो आहे तो खालचं पुसून घेण्यासाठी, जे लाल वस्त्र आहे ते देवाचं आहे, ते फक्त फोटो वगैरे पुसण्यासाठी आहे. पण त्या कापडाने मी काल काउंटर वगैरे पुसला, असं त्यांनी म्हटलं की असला घाणेरडापणा काहीतरीच असं घाणेरडं काहीतरी केलं अशी कमेंट आली होती. पण मी शक्यतो निगेटिव्ह कुठली जरी कमेंट असेल, निगेटिव्ह असेल किंवा काही असेल, मी जास्त त्याच्यावरती रिप्लाय देत बसत नाही, कारण आपल्याला भरपूर अशी कामं असतात. कुठल्याही कमेंटला रिप्लाय, चांगल्या कमेंटला रिप्लाय देत असते मी. आणि तसंही माझ्या मते मी जास्त महत्त्व देत नसते अशा लोकांना. आणि कसं असतं, माणूस आहे म्हटल्यानंतर चूक ही होतच असते. मी म्हणत नाही मी स्वतः खूप परफेक्ट आहे किंवा कुठल्याही गोष्टीत मीच बरोबर आहे असं म्हणत नाही मी. पण कसं आहे, माणूस म्हटल्यानंतर हजार चुका माणसाकडून होतच असतात आणि तुम्हीसुद्धा तुमच्याकडूनसुद्धा काही चुका होत असतात.
आणि काल मला वाटते माझ्याकडून ते फोटो पुसलेल्या कापडानेच मी काउंटर पुसलं, पण तसा काहीच प्रॉब्लेम नाही, कारण फोटो पुसून झाल्यानंतर मी काउंटर पुसलं होतं. काउंटर पुसलं तर मग मी ते कापड धुवायलाच टाकत असते, त्याच्यामुळे त्याच्यात घाणेरडापणा असा काहीच नाही आहे. आणि काउंटर आमचं नेहमी स्वच्छ असतं आणि काउंटर नेहमी मी अगोदर वेगळ्या कपड्याने पुसते आणि त्यानंतर ओल्या कपड्याने पुसते. तुम्ही जर नीट लक्ष देऊन रोज माझे पाहताय व्हिडिओ, तर रोज जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला समजेल की बघा मी अगोदर एका कोरडं कापड आहे, जर आपले गहू तांदूळ ज्वारी जे काय असतं, साखर वगैरे काउंटरवरती पडलेली असते तर ते तर त्या टायमिंगला साफ केलेलंच असतं. पण सकाळी सकाळी मात्र एक कापड आहे माझं नेहमीचं काउंटर पुसायचं, त्याने अगोदर मी काउंटर पूर्ण पुसून घेते आणि त्यानंतर ओलं कापड जर जरूरत असेल तरच मी ओलं कापड वापरते आणि शक्यतो काटा पुसण्यासाठी ओलं कापड वापरते. आणि ते फोटो पुसलेलं कापड जे होतं त्यानेच मी काटा पुसला होता, मला चांगलं आठवते. आणि काटा का पुसते मी, कारण त्याच्यावरती मी रोज हळदी कुंकू लावते, मग त्या हळदी कुंकू निघण्यासाठी मी पुसून घेत असते, कारण मला रोजचं नवीन लावायचं असतं, म्हणून ती चूक झालेली होती. पण लगेच बघा आपली छोटीशी चूकसुद्धा बघा किती पकडून धरतात लोक आणि किती बारीक लक्ष लोकांचं आपल्याकडे असतं. पण मी जास्त लक्ष देत नाही आणि त्यांनी सांगितलं त्याच्याबद्दलसुद्धा खूप खूप धन्यवाद, कारण ती चूक मी पुन्हा करणार नाही असं. तर असं आपल्याला कसं आहे, कोणी जरी सांगितलं तर रागीचं काहीच काम नाही, पण त्यांनी जो शब्द वापरला की असला घाणेरडापणा काय, तर त्याच्यामुळे मी बोलले की घाणेरडापणा नाही येतो, फक्त मी त्याच्यावरचं हळदी कुंकूच पुसलं, असं वेगळं काही केलेलं नाही. आणि ते कापड आपण धुतच असतो, आता डायरेक्ट तिथले पूजा झाल्यानंतर ते कापड धुवायलाच पडतं. अशी माझ्याकडं खूप सारी वस्त्र आहेत, ती रोजची पूजेला 5-6 वस्त्र आहेत, ती रोजची पूजेला मला धुवायला लागतात. मी धुते, पूजा झाल्यानंतर ती कपडे सगळे धुवून टाकत असते, त्यामुळे त्याच्यामध्ये घाणेरडापणा असं काहीच नाही आहे. देवघराची कापड पुसायची, देवघराची जागा पुसायची, हे जे वस्त्र आहेत ते रोजची धुण्यामध्ये पडतातच आणि धुवावीच लागतात, त्यामुळे त्याच्यात घाणेरडापणा असं वेगळा काहीच नाही आहे. पण त्यांनी तो शब्द वापरला म्हणून मी त्याच्याविषयी बोलले, नाहीतर मला कसं आहे, मी बाकीच्या अशा गोष्टीबाबतीत बोलतच नसते आणि मी अशा कमेंटला रिप्लायसुद्धा देत नसते. पण असो, आता ती कमेंट मात्र मला वारंवारच येणार त्या व्यक्तीची. कारण कसं आहे माहिती आहे का, मागच्या वेळेस पण मी पहाटेचं माझं रुटीन शेअर केलं होतं, तर त्यालासुद्धा त्यांनी अशीच कमेंट केली होती की एवढ्या पहाटे उठते, बिबट्या अंगावर आल्यावर मग कळेल, असं झालं होतं. पण असं मी जास्त लक्ष देत नसते, कारण कसं आहे माहिती आहे का, असे लोकं जे आहेत ते आपल्याला वारंवार अशा कमेंट करतच राहतात आणि हे काही नवीन नाही आहे. त्यामुळे तर इकडे छान माझी सुंदर देवपूजा झालेली आहे आणि देवपूजा झाल्यानंतर मस्त अशी रांगोळी काढून घेते देवघरामध्ये आणि सगळं काल स्वच्छ असं सगळं टापटीप करून पूजा केली होती, कारण म्हणजे इकडचं पुसलं होतं तिकडचं सगळं व्यवस्थित, अशी रोजची माझी तशीच पुसून पासपूस करूनच पूजा असते.
पण मध्ये 2-3 दिवस मी स्वतः देवपूजा केली नव्हती, वहिनीने वगैरे केली होती आणि घरामध्ये रोज वारंवार पाहुणे रावळे चालूच होते, त्यामुळे देवपूजा करत तर होते, पण कशी व्यवस्थित अशी सगळी व्यवस्थित क्लिनिंग करून, म्हणजे देवघर वरून पुसून, आतनं बाहेरनं सगळीकडून पुसून असं पूजा नव्हती झाली. आणि कसं आहे, आता ह्या दिवसामध्ये धूळ खूप बसते, धूळ देवघरावरती सारखं, देवघरावरतीच काय घरातल्या प्रत्येक वस्तूवरती धूळ एवढी बसते आता. आणि आता उन्हाळा चालू होईल आणि आता ही धुळी ही आहे ते अशी उडतच राहणार, कारण आता इथून पुढे असंच असतं, सारखं दारं खिडक्या पूर्ण असं लावून घ्यावं लागतं. आणि आमच्याकडं तर खूप धूळ, कारण दारावरनं रस्ता जातो आहे, डायरेक्ट एखादी गाडी जर गेली तर सगळ्या धूळ जी आहे ते आतमध्ये येते आणि सगळीकडे धूळ धूळच होते. तर असं इकडे छान सुंदर मस्त देवपूजा झाल्यानंतर देवघरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. आणि त्यातनं आज शुक्रवार आहे, तर शुक्रवारची माझी पूजासुद्धा मांडायची आहे, त्यामुळे मी खूपशा व्हिडिओ मोठा होतो, पूजासुद्धा मांडलेली मला शेअर करायची असते, त्यामुळे मी बाकीचे काही काही गोष्टी शूट केलेल्या नाहीत आणि रोजचंच असतं आपलं रुटीन, तर ते त्यामुळे इकडे छान मस्त देवपूजा करून घेतल्यानंतर मग मी पूजा वगैरे मांडली. आणि सकाळी पूजा मांडते मी नेहमी शुक्रवारची. शुक्रवार कसले केलेले आहेत तर जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते ताईंनो, माझे शुक्रवार जे आहेत ते कुलदेवीचे चालू आहेत आणि कुलदेवीचे शुक्रवार कसे करावे हे मी तुम्हाला दर शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये सांगते. कसं आहे, कारण दरवेळेस आपल्याकडं नवीन सबस्क्रायबर किंवा नवीन मेंबर आपल्या फॅमिलीमध्ये जोडला गेलेला असतो, त्यामुळे मी दर शुक्रवारीसुद्धा मी सांगते की आपल्या कुलदेवीचे शुक्रवार आपल्याला कसे करायचे, आपल्या कुलदेवीची कृपा होण्यासाठी आपल्याला काय करावे किंवा काय सेवा करावी, तर हे सगळं सांगत असते मी. तर त्यामुळे आज शुक्रवार आहे आणि कुलदेवीची मी काय कसं आहे संकल्पित सुद्धा हे शुक्रवार करू शकता, कोणाला कुठल्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी हे शुक्रवारसुद्धा केले जातात. तर माझी खूप दिवसांची इच्छा होती की मला हे शुक्रवार करायचे आहेत मला ह्या देवीचे, कारण माझे नेहमीचे शुक्रवार तर आहेतच, पण अशी पूजा वगैरे मांडणी करून व्यवस्थित असं छान मांडणी करून मला असे शुक्रवार करायचे होते, तर ते मी चालू केलेले आहेत. आणि त्याच्याबद्दलसुद्धा मी माहिती पाठीमागच्यासुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी पूजा मांडत असताना सांगते. तर असे दर शुक्रवारी तुम्हाला अशी पूजा पाहायला मिळेल आणि पूजा करूनच मी शुक्रवार करते. आणि आता हा येणारा माझा चौथा शुक्रवार असता खरं तर, दोन शुक्रवार पूजा मांडून झाला आणि ती मामा वारले होते, त्यामुळे एका शुक्रवारी तिकडे गेले होते मी, त्यामुळे मी पूजा मांडली नव्हती. आल्यानंतर मूडही नव्हता आणि खरं उपवास तर केला होता पण पूजा मांडायची इच्छा झाली नव्हती आणि खरं तर मी त्या दिवशी देवपूजासुद्धा केली नव्हती. असं झालं की थोडंसं मन माणसाचं नाराज होतं, त्यामुळे हे झालं होतं, ते वारले होते, त्यामुळे नव्हती पूजा मांडली. काही कारण नसतानासुद्धा मी पूजा नव्हती मांडली, म्हटलं असू दे एखादा शुक्रवार गेला तरी काय जाऊ दे. आणि इकडे छान अशी गाईलासुद्धा काल मस्त अशी आंघोळ घालून पूजा केली होती. आणि रोजची ती गाई फक्त मी पुसूनच घेत असते. देवघरामध्ये सुद्धा पितळी गाई आहे माझ्याकडं, पण ही सुद्धा मी आपल्या दिवाळीमध्ये वसुबारसची पूजेला लागते म्हणून मी आणलेली आहे आणि आता इथंच ठेवलेली आहे, इथंच पूजा वगैरे असते तिची.
तर कालच्या व्हिडिओला मला कालच्या सुंदर कमेंट आलेल्या आहेत धनश्रीताईच्या, पूजाताईंच्या आणि आणखीन एक दोन आहेत त्यांच्या कमेंट आलेल्या आहेत. त्यांनी काही काही खरंच विचारलेलं आहे. तर अशा कमेंट आल्या की खूप छान वाटतं आणि आणखीन असं वाटतं की तुमच्यासाठी खूप छान छान नवीन व्हिडिओ घेऊन यावे. आणि चांगल्या कमेंट केल्या की माणसाला खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि पॉझिटिव्हच कमेंट वाचायलाही बरे वाटतात, ऐकायलाही बरे वाटतात. आणि खरंच तुम्ही किती छान असं इतकं प्रेमाने कमेंट करता, त्यामुळे खूप छान वाटतं. धनश्री ताईसुद्धा म्हणतात, ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, व्हिडिओ तुमचे पाहिले की खूप पॉझिटिव्ह वाटतं. मी स्वयंपाक करत असताना तुमचे नेहमी व्हिडिओ पाहत असते, कारण आपल्या व्हिडिओमध्ये असं वाईट काहीच नाही आहे, सगळं चांगलं घेण्यासारखंच आहे. आणि जे मी तेच सांगते की तुम्ही पण करावं आणि तुम्हाला त्याचा काहीतरी फायदा व्हावा, असेच मी व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे मी व्हिडिओ बनवत असते किंवा व्हिडिओमध्ये माझ्या दुसरं काही नसतं. तर इकडे बघा शुक्रवारच्या पूजेची मांडणी चालू आहे आणि हे शुक्रवार मी केलेले आहेत. आता त्याची तुम्हाला म्हणजे हे सांगते, आता तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही असे शुक्रवार संकल्पयुक्त करू शकता की जे तुमच्या मनामध्ये इच्छा असेल एखादी किंवा आपल्याला आपली कुलदेवीची सेवा करायची असेल तर असे आपण 11 शुक्रवार 17 शुक्रवार करू शकतो. तर बघा मी अशा पद्धतीने छान छान मस्त अशी पूजा मांडलेली आहे. तर हा मुकुट जो आहे तो मी तुळजापूरवरून आणला होता, पाठीमागं मी सांगितलेलंच आहे. नवीन ज्या ताई जोडलेल्या आहेत त्यांना माहिती नसतं आणि म्हणून मी वारंवार व्हिडिओमध्ये सांगत असते. आणि पूजेची मांडणीसुद्धा कशा पद्धतीने केलेली आहे हे सुद्धा मी नवीन ताई जोडलेल्या आहेत त्यामुळे मी दाखवते आणि सांगते सुद्धा की बघा आपल्याला असे 5 विडे मांडायचे असतात. त्या 5 विड्यांवरती ते 5 आपले खाद्यपदार्थ म्हणजे जसं की सुपारी, हळकुंड, खोबरं, खारीक आणि 1 रुपयाचं नाणं असं त्या विड्यावरती ठेवायचं असतं आणि एक एक लिंबू अशा आपल्याला ते 5 विडे आहेत त्या 5 विड्यांवरती ठेवायचं आणि त्याची पूजा करायची. गणपतीची सुपारी घेतलेली आहे, त्याचीसुद्धा स्थापना केलेली आहे गणपतीची, तर मधोमध केलेली आहे. गणपतीची मूर्ती असेल तर ठेवायची, नसेल तर मूर्ती प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, पण मी एकदा पूजा केली की कुठलीही मूर्ती उचलत नाही, त्यामुळे मी देवघरामध्ये मूर्ती पूजा करून ठेवली होती, त्यामुळे मी उचलली नाही. पण इकडे सुपारी जी आहे ती गणपतीची स्थापना केलेली आहे. आणि आता प्रत्येक विड्याच्या पानावरती बघा आपल्याला खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी आणि लिंबू आपल्याला ठेवायचं आहे, 1 रुपयाचं नाणं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे ठेवून विड्यांची पूजा करायची आहे. आणि कलश स्थापना केलेली आहे, त्या कलशाच्या खाली तांदळाने स्वस्तिक काढलं, त्या स्वस्तिकवरती हळदी कुंकू टाकले. अशी साडी वगैरे असेल तर नेसवायची किंवा साधी सिंपल आपण नुसती कलश पूजा जरी केली तरी चालतं. आपल्याला कुलदेवीचे शुक्रवार तर मग विड्याची मांडणी अशी करायची, कुलदेवीचा फोटो असेल तर फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची पूजेमध्ये आणि आपला साधा कलश ठेवायचा. तर आता तो माझ्याकडे मुकुट आहे, मला मिळालेला पण आहे तसा, म्हणून मग मी मांडते. पण नाही मांडला तुमच्याकडे नसेल तरी चालतो बरं का, नाही मांडला तरी ताईंनो असं काही नाही की हे असलंच पाहिजे. फक्त फोटो किंवा मूर्ती ह्या दोन्हीपैकी कुठली ना कुठली आपल्याकडे एक लागणार आहे आपल्याला ह्या पूजेसाठी.
आणि तुम्हाला सांगते, ही पूजा केल्यानंतरचं मी माझा अनुभव सांगते. ज्या दिवशी मी पहिला शुक्रवार होता बरं का, पहिला शुक्रवार होता आणि माझी खूप दिवसांची इच्छा होती की मला असे शुक्रवार करायचे आहेत. असे तर माझे शुक्रवार आहेतच, पण मला अशी पूजा वगैरे मांडणी करून मला शुक्रवार करायचे होते. जसं मी तुळजापूरला जाऊन आले, येडेश्वरीला जाऊन आले, येडेश्वरी आईसाहेबांचे आणि तुळजाभवानी आईसाहेबांचे हे शुक्रवार आहेत आणि हे 17 शुक्रवार किंवा 11 शुक्रवार करू शकतो आपण. आणि एका ताईने मला पाठीमागं कमेंट पण केली होती की शुक्रवारच का करायचे, गुरुवार आपलं मंगळवार करू शकत नाही का? तर हो ताई, मंगळवारसुद्धा तुम्ही करू शकता, पण शक्यतो मंगळवार जे आहेत तो गणपतीचा वार आहे, शुक्रवार आहे तो देवीचा वार आहे असं सांगते मी. त्यामुळे आणि मंगळवारसुद्धा करतात बरं का, आणि केलं तरी चालेल. मी त्यांना त्याच वेळेस सांगितलं होतं की ताई तुम्ही केलं तरी चालेल, प्रत्येकाची आपापली इच्छा असेल तर कुठलीही गोष्ट केली तरी त्याच्यामध्ये आपल्याला इच्छा असेल ना, मनापासून केलेली असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला यशस्वी होतो आपण आणि ती इच्छा जी आहे ती आपली मनामधली पूर्ण होते. त्यामुळे आपण आपल्या मनात इच्छा आली तर ती गोष्ट रोकायची नाही, ती करायची असं मी सांगते. आणि माझ्या मनात खूप दिवसांपासून इच्छा होती की मला हे शुक्रवार करायचे आहेत म्हणून मी केलेले आहेत. आणि पहिल्या शुक्रवारचा अनुभव सांगते ताईंनो. पहिल्या शुक्रवारी म्हणजे पहिला, जसं की पहिला हा शुक्रवार केला मी आणि त्या दिवशी मिस्टरांना कामामध्ये खूप सारा फायदा झाला होता आणि त्यांनी ते माझ्याकडे पैसे आणून दिले आणि मला म्हणले धर आईसाहेबांपुढे ही लक्ष्मी ठेव. इतकं म्हणजे कसं आहे बघा, आपल्याला आपले अनुभव मी तुम्हाला शेअर त्याच्यासाठी करत असते. कसं आहे माहिती आहे का, अनुभव हा शेअर नेहमी माणसाने करावा. आपल्याला काय अनुभव आलेले आहेत आत्तापर्यंत, मला खूप सारे अनुभव आलेले आहेत. जसं की आईसाहेब आमच्या घरामध्ये आल्यापासून आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमी नाही. म्हणून मी नेहमी सांगते की सगळ्या देवांचं करण्या अगोदर आपल्या कुलदेवी कुलदेवतांचं करायचं आणि त्यानंतर बघा आपल्याला कुठलीही गोष्ट आयुष्यामध्ये जीवनामध्ये काही कमी पडणार नाही. जर आपली कुलदेवी आपल्यावरती खुश असेल, आपल्यावरती कुलदेवीची कृपा असेल, कुलदेवी कुलदेवतांची कृपा असेल तर आपल्या संसारामध्ये आपल्याला भरपूर यश मिळतं. आपल्या मुलाबाळांना शिक्षणामध्ये भरपूर यश मिळतं. मुलाबाळांच्या शिक्षणामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये आपल्यासुद्धा आपलं वैवाहिक जीवन सुखी बनतं आणि मुलाबाळांचं शिक्षण किंवा मुलाबाळांच्या नोकरीविषयी असो किंवा त्यांच्या लग्नाविषयी असो, तर हे सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते आपल्या कुलदेवी कुलदेवतांची कृपा असेल तर हे प्रॉब्लेम कधीही आपल्यावरती येत नाहीत, हे प्रॉब्लेमच निर्माण होत नाहीत मेन तर. त्यामुळे आपल्या कुलदेवी कुलदेवतांची कृपा असायलाच पाहिजे आपल्यावरती. त्याच्यासाठी आपल्याला नेहमी कुलदेवीची कुलदेवतांची सेवा करावी लागते. आणि सेवा मग मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले की आपल्याला काय काय सेवा करायची आहे. तर अशा सेवा छोट्या मोठ्याच असतात, पण आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावरती असली पाहिजे.
त्यामुळे बघा इकडे छान माझी मस्त अशी पूजा झालेली आहे. कुलदेवीला नैवेद्य दाखवलेला आहे आणि सकाळी सकाळी पूजा मांडणी करून घेते, मग बाकीच्या मला कामाला हात लागतो. त्यामुळे मग बाकीची कामं असतात आपल्याला, धुणं भांडी बाकी सगळे घरामध्ये हात इकडे तिकडे लागतात. कपडे धुण्याच्या अगोदर पूजापाठ केलेलं चांगलं असतं. पारुशे कपड्यांना आपण हात लावतो म्हणून की कपडे धुण्याच्या अगोदर आपल्याला कुठल्याही पूजा केलेलं चांगलं असतं. त्यामुळे माझी नित्य देवपूजा आणि आपली शुक्रवारची पूजा ही मी मांडून घेतलेली आहे. सुंदर छान पूजा मांडणी झाल्यानंतर बघू शकताय तुम्ही पूजा अशा प्रकारे मांडलेली आहे आणि नैवेद्य सध्या ठेवलेले आहेत. मी ड्रायफ्रूट्स ठेवले, दुधाचा नैवेद्य दाखवला आहे साहेबांना. आणि त्यानंतर जो आपण घरामध्ये नैवेद्य बनवतो, भाजी भाकरी काय भाजी चपाती, जो नैवेद्य बनवतो तो ताट भरून वाढायचा. स्वीट असेल तर स्वीट, असं सगळं नैवेद्यासाठी ताट भरून वाढायचं आणि ते नैवेद्याचं ताट आपण जेवायला घ्यायचं आणि त्याच्यावरती आपला उपवास सोडायचा. दुपारी उपवास सोडला तरी चालतो, संध्याकाळी सोडला तरी चालतो, आपल्या आवडीनुसार आपण कधीही उपवास सोडायचा. चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.